नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. अयोध्येत परत आल्यानंतर भगवान स्वतः तर अभ्यास करतातच, पण आपल्या तीनही भावांचा रोज अभ्यास घेतात. गुरुदेवांच्या आश्रमात ते काय काय शिकले? सर्वे ज्ञानोपसंपन्ना सर्वे समुदिता गुणैः सर्वे वेदविदशूरा सर्वे लोकहिते रताः. चारही वेदांचे, चारही उपवेदांचे, पराक्रमाचे, लोकहिताचे शिक्षण घेतले. शिक्षण घेऊन फक्त मी एकट्याने मोठे नाही व्हायचे, तर मला लोकांचे हित करायचे आहे. चौघा भावांचे शिक्षण सारखे झालेले आहे, तरीही तेषामपि महातेज राम सत्य पराक्रम. राम त्या सर्वांमध्ये श्रेष्ठच आहेत. महर्षी वाल्मिकी वर्णन करतात, इष्ट सर्वस्य लोकस्य शशांक इव निर्मल. हत्तीवर कसे बसावे, घोड्यावर कसे बसावे, रथ कसे चालवावेत, मोडलेले रथ दुरुस्त कसे करावेत, सांगोपांग धनुर्विद्या कशी हस्तगत करावी, हे सारे शिक्षण या चारही भावांनी घेतले. धनुर्वेदेच निरतः पितृशुश्रूषणे निरतः. चारही भाऊ ज्ञानसंपन्न आहेत, पण त्याचबरोबर ते ह्रीमंत आहे. आपल्याला श्रीमंत कळतो पण ह्रीमंत कळत नाही. ह्रीमंत ही फार दुर्मिळ गोष्ट झाली आहे. ह्रीमंत याचा अर्थ ज्याला अयोग्य गोष्टींची लाज वाटते, जो संकोची आहे. सिनेमाचे गाणे आपल्या तोंडात यावे याची लाज नको का वाटायला? विद्यार्थी दशेत असताना कुणाचीही कुचेष्टा करताना ती कुठल्या पातळीवर जाऊन करायची याला मर्यादा आहे. भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायात ह्री हा दैवी संपत्ती सांगितली आहे. मला जीवनात काही गोष्टींची शरम वाटलीच पाहिजे. मला जीवनात कुठेतरी मर्यादा ठेवता यायलाच हवी. काही गोष्टी माझ्या मुखात येऊ नयेत म्हणजे नाही येऊ. काही गोष्टींकडे मी बघू नये म्हणजे बघूच नये. चुकून दृष्टी गेली तर मला लाजल्यासारखं व्हावं. या सर्व गोष्टींचा विचार विद्यार्थी दशेत आपण कधी केला आहे का? लोक माझ्याबद्दल काय बोलतील याचा विचार आपण रात्रंदिवस करतो. मी दीर्घदर्शी असावे म्हणजे मला दूरचेही दिसावे. जीवन म्हणजे केवळ यौवन म्हणजे अल्लडपणा नव्हे. मानवी जीवनाचा साकल्याने विचार भारतीय परंपरेने केला, तर अन्य सर्व परंपरांमध्ये मानवी जीवनाचा केवळ विभागशः विचार झाला. वृद्धत्वाचा जितका खोल विचार भारतीय परंपरेत आहे तितका अन्यत्र कुठल्याही परंपरेत आहे का? जीवनात केवळ यौवन नाही तर वार्धक्य आणि मृत्यू पण आहे. आपला तर मृत्यू आहेच, पण आपल्या सभोवतालच्या लोकांचाही आहे. आमरण संपूर्ण जीवन मला सुशोभित सुखद करायचे नाही, याचा समग्र विचार भारतीय परंपरेत आहे. अमेरिकेतून जाऊन आल्यावर मला असं वाटलं की अमेरिकेत खूप सुख आहे असं ज्या लोकांना वाटतं त्यांनी एकदा चक्कर मारावी, म्हणजे तिथले वृद्ध लोक रोज कसे रडतात आणि कसे रडावे लागते ते लक्षात येईल. मग जरा डोकी ठिकाणावर येतील.
या देशातला तरुण पुत्र आजही आपल्या मातापित्यांची आदराने सेवा करतो, त्यांच्याकरता आसुसतो. तिथे आई वडील कोंडवाड्यात आहेत. वृद्धाश्रम म्हणजे दुसरं काय, जरा सुधारित कोंडवाडा. शहरात वृद्धाश्रम असावेत, पण घरच्या वृद्धांना वृद्धाश्रमात जाण्याची पाळी येणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. वृद्धाश्रम ओस पडावेत या धर्माचे भूषण आहे, त्यात समाजाचे भूषण आहे. परिवारात वृद्धांची व्यवस्था नाही हे पण दूषण, आणि वृद्धाश्रम भरलेत हे देखील दूषण. म्हणून तरुणांनी दीर्घदर्शी असावे. आश्रमातून परतल्यानंतर रामचंद्र केवळ अध्ययनच करतात असं नाही, सायंकाळी अयोध्येतील युवकांबरोबर शरयू तीरावर खेळतात. भगवान स्वयं खेळून परत येताना लोकांच्यात मिसळतात, लोकांच्या दुकानांमध्ये जाऊन व्यवसायाची चौकशी करतात. हे बघायचे की माझी अयोध्येतील जनता सुखी आहे की नाही. लोकांमध्ये मिसळल्याशिवाय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय, त्यांचे आपले अंतर कमी केल्याशिवाय हे कळणार कसं? लोकांना फार बरे वाटे. भरून आलेल्या अंतःकरणाने ते इतरांना सांगत, आज मोठे राजकुमार आमच्या दुकानात आले होते. अयोध्येतील सर्वांना राम अत्यंत प्रिय आहे. याच वेळी महाराज दशरथांच्या महालात तिन्ही राण्यांमध्ये एकच चर्चा चालू आहे. मुले मोठी झाली, आता घरात लवकर सूनबाई आणल्या पाहिजे. स्त्रियांना या गोष्टीची सगळ्यात जास्त घाई असते. त्यात पुन्हा धाकट्या कैकई मातेला तर फारच घाई. आता आपली सून कशी असावी याची ती चर्चा करते. कैकई मातेला भरतापेक्षा राम प्रिय आहे, तर कौसल्येला रामापेक्षा भरत प्रिय आहे. कैकई माता कौसल्येला नेहमी म्हणते, राम माझा भरत तुझा. आता या तिन्ही राण्यांनी महाराज दशरथांच्या मागे मुलांच्या लग्नाचा लकडा लावला. महर्षी विश्वामित्रांचे आगमन. एके दिवशी महाराज दशरथ आपल्या सभेमध्ये बसले असताना सभेचे कामकाज पूर्ण होण्याच्या वेळी त्यांना सूचना मिळते की महर्षी विश्वामित्रांचे आगमन झाले. प्रथम या बातमीवर महाराज दशरथांचा विश्वास बसला नाही, पण सेवकांनी सांगितले, नाही महाराज, खरंच विश्वामित्र आलेले आहेत. महाराज दशरथांचा आपल्या कानावर विश्वास बसेना. ते अत्यंत वेगाने लगबगीने विश्वामित्र मुनींचे स्वागत करण्याकरता निघाले. विश्वामित्रांनी एखाद्या सम्राटाकडे भेटण्याकरता जावे हे स्वाभाविक नव्हते, कारण त्यांचे संपूर्ण जीवनच एक वेगळ्या प्रकारचं जीवन आहे. वाल्मिकी रामायणामध्ये विश्वामित्रांची ही कथा अत्यंत विस्ताराने आलेली आहे. हा थोर महर्षी म्हणजे प्रयत्नवादाचा मूर्तिमंत पुतळा. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळामध्ये झालेला. अन्य राजे लोकांप्रमाणे तेही एक राजे आहेत. महाराज गाधी यांचे ते पुत्र आहेत. वडिलांच्या पश्चात सिंहासनावर बसले. एकदा हा विश्वामित्र राजा आपल्या सेनेसह एका मोहिमेवरून आपल्या राज्यात परतत होता. सायंकाळच्या वेळेला ते एका ठिकाणी वनात थांबले.
दिवसभर प्रवास करावा आणि रात्री कुठेतरी थांबावे. मजल दरमजल करीत निघाले होते. ते संस्कार संपन्न क्षत्रिय राजा होते. एकदा त्यांचा निवास वसिष्ठ मुनींच्या आश्रमापासून थोड्याच अंतरावर होता. सायंकाळचा मुक्काम वनात करावा लागणार होता. सारेजण सायंकाळी वनात थांबले. रात्रीच्या मुक्कामासंबंधी सर्व आज्ञा सैनिकांना देऊन राजा विश्वामित्र वसिष्ठ मुनींच्या दर्शनासाठी आश्रमात येतात. महर्षी वसिष्ठांचे दर्शन घेतात. कुणीकडून आलो हे त्यांच्या कानावर घालतात. वसिष्ठ मुनी म्हणाले, राजन, आपण माझ्या आश्रमातच का मुक्काम करीत नाही? राजा विश्वामित्र म्हणतात, मी एकटा नाही, सोबत सेना आहे, सेनेची व्यवस्था आहे. तुम्ही संकोच करू नका, संपूर्ण सेना घेऊन इथे या, सगळ्यांची व्यवस्था होईल. राजा विश्वामित्र पुन्हा म्हणाले, गुरुदेव, सेना थोडी नाही, 10,000 सैनिक आहेत. आश्रमात सगळ्यांची व्यवस्था कशी होणार? महाराज वसिष्ठ म्हणतात, तुम्ही घेऊन तर या, सगळ्यांची सोय होईल. वसिष्ठ ऋषींवर विश्वास ठेवून राजा विश्वामित्र आपली संपूर्ण सेना घेऊन त्या ठिकाणी येतात. आश्चर्य म्हणजे 10,000 लोकांना पुरेल एवढी निवास व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. नाना प्रकारची खाद्यपेय, नोकर चाकर सगळं होतं. राजा विश्वामित्रांना आश्चर्य वाटलं, आपण फक्त गेलो आणि सेना घेऊन आलो, एवढ्या अवधीत वसिष्ठांना एवढी मोठी व्यवस्था कशी काय निर्माण करता आली? जंगलामध्ये सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध झाल्याने सैनिकांना मात्र फार बरं वाटलं. भरपूर भोजन करून सारे सैनिक आरामशीर निजले. विश्वामित्रांना मात्र रात्रभर झोप नाही. राजकारणी माणसांना झोपा नीट येतच नाहीत. त्यांनी विचार केला, या बामणानं इतकी सगळी व्यवस्था कशी केली? त्यांची सगळी रात्र बेचैनीत गेली. सकाळी उठल्यावर पुढच्या प्रवासाला निघायचं, पण विश्वामित्रांना काही राहवलं नाही. त्यांनी वसिष्ठ मुनींना विचारलं, ऋषीश्वर, 10,000 सैनिकांची व्यवस्था इतक्या अल्पावधीत आपण कशी काय करू शकलात? मला खरोखरच आश्चर्य वाटतंय. वसिष्ठांनी सांगितलं, राजा, त्यात काय विशेष आहे? अरे, यातलं मी काही एक केलेलं नाही. माझ्याकडे कामधेनूची कन्या शबला आहे. त्या शबलेला मी नुसतं सांगितलं, सगळं आपोआप प्रकट झालं. खरे तर राजकारणी लोकांशी फार जपून बोलायला हवं. त्यांची डोकी केव्हा कुठे चालतील काहीच सांगता येत नाही. वसिष्ठांनी सरळ सरळ सांगून टाकलं. विश्वामित्रांच्या मनात विचार आला, खरोखरच अशी कामधेनू असेल तर ती यांना काय कामाची? यांच्यापेक्षा आमच्या जबाबदाऱ्या मोठ्या आहेत. आम्हाला तर खूप संपत्ती लागते, कितीतरी लोकांची व्यवस्था करावी लागते, आम्हाला संपत्ती हवी आहे. आणि ते म्हणतात, महाराज, मग ही कामधेनू मला देऊन टाका ना. मोह कसा असतो ते पहा.
एखाद्याच्या घरी जेवायला जावं आणि त्यांनी माझ्यासाठी चांदीचं ताट, चांदीची वाटी वाढावी आणि मी निघताना म्हणावं की ही भांडी मला तुम्ही देऊन टाका. हाचच काहीतरी प्रकार झाला. ही काय सभ्यता आहे? लोभी माणसं सभ्यतेचा त्याग करतात. सगळा संकोच सोडून विश्वामित्र म्हणाले, कामधेनू मला देऊन टाका. वसिष्ठ पुन्हा समजावून सांगतात, यज्ञाकरता आम्हाला या गायीची आवश्यकता असते. वसिष्ठ आणि विश्वामित्र यांच्यातील संघर्ष. राजा विश्वामित्र म्हणतात, तुमच्यापेक्षा आमच्या आवश्यकता मोठ्या आहेत. हवं तर मी तुम्हाला आश्रमासाठी दरवर्षी काही रक्कम देत जाईन. वसिष्ठ मुनी कामधेनू द्यायला तयार नाहीत. हे लक्षात आल्यावर विश्वामित्रांचा स्वर एकदम बदलला. आता वसिष्ठ मुनींची इच्छा असो वा नसो, आपण कामधेनूला घेऊन जायचेच असं त्यांनी ठरवलं. त्यानुसार विश्वामित्रांनी सैनिकांना आज्ञा केली, कामधेनूला ओढत न्यायला सुरुवात केली. शबलेची इच्छा नाही, पण ते तिला फरफटत घेऊन चालले. कसे बसे त्या शबलेने आपल्याला त्या सैनिकांच्या तावडीतून सोडवले. वसिष्ठांच्या पुढे जाऊन उभी राहिली. तिने विचारले, महाराज, इतकी वर्ष मी तुमची सेवा केली, तुम्ही मला या राजाला देऊन टाकलत? वसिष्ठ शांत चित्ताने म्हणले, मी दिलेले नाही, तो राजा तुला बळजबरीनं घेऊन जातोय, त्याला मी काय करणार? तेव्हा ती म्हणते, मग आता तुम्ही भिवू नका, काय करायचं ते मी बघते. यानंतर त्या शबलेने वारंवार हुंकार काढायला सुरुवात केली. प्रत्येक हुंकारातून सैनिक निर्माण झाले. शेवटी ती कामधेनू. त्या सैनिकांनी विश्वामित्रांच्या सैनिकांची धुळधाण उडवली. राजा विश्वामित्र बघतच राहिला. इतकी मोठी सेना पळून गेली. त्याला खूप आश्चर्य वाटलं. विश्वामित्र स्वतः युद्धात उतरले. शबलेवर वसिष्ठांवर शस्त्रांचा मारा सुरू केला, पण धुवा उडाला. दिग्विजय गाजवून आलेले विश्वामित्र महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात पराभूत झाले. निघून जावे लागले. आता विश्वामित्रांनी काय करावं? विश्वामित्र प्रयत्नवादाचा आदर्श आहेत. माझ्या दृष्टीनं जगात त्यांच्यासारखा प्रयत्नवादी मनुष्य झालाच नाही. त्यांनी काही दिवसांकरता आपलं राज्य सोडलं आणि दिव्यास्त्र प्राप्त करून घेण्यासाठी हिमालयात जातात. तिथे तप करतात, भगवान महादेवाची आराधना करतात, दिव्यास्त्रांची प्राप्ती घेतात. दिव्यास्त्र म्हणजे काय? अलीकडच्या भाषेत सांगितलं म्हणजे इम्पोर्टेड वेपन्स. या देशात न होणारी, दुसरीकडून मागवलेली, स्वर्गातून आलेली शस्त्र. ही दिव्यास्त्र घेऊन विश्वामित्र राजा वसिष्ठ मुनींवर पुन्हा आक्रमण करतात. यावेळी वसिष्ठ मुनींनी काय करावे? शबलेला घेऊन नुसते उभे आहेत. विश्वामित्रांनी भीषण दिव्यास्त्र सोडले. वसिष्ठ मुनी फक्त एक दर्भाची काडी आपल्या हातात धरतात. अगदी भीषणातील भीषण दिव्यास्त्र देखील दर्भाच्या काडीपासून परत जातं. इतक्या दिव्यास्त्रांचा वापर केला, एकाही दिव्यास्त्राचा प्रहार वसिष्ठ मुनींवर झाला नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.